काहीतरी झालाय.
लय बेकार परिस्थिती झाली, काय सांगू आता.
बोला एकवीरा माते की. बघा पीत पीत जेवण करते मामा. तो पिता पिता अंदाज कसा घेतस? योगा आयटम आहे मामा. कसं फसवलं, कसं फसवलं.
कसलं दाखव. एक नंबर फसवलं यंदा, चांगलंच फसवलं.
मग आता शॉपिंग करून घेतली हो?
मग आपला आपण आज घरी पण जाऊ शकतो, म्हणजे करंजा रिटर्न पण होऊ शकतो, काय पण होऊ शकतो.
असं पण आहे. अरे बाबा, मग ब्लॉग सुरू करू का नको? काय इथं बघा काय विषय काय झालाय, नंतर यांना पद्धतशीर विचारते. मी पहिले पायथ्याशी पाया पडून येते. हाय नमस्कार, मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanje YouTube चॅनलवरती. मी या एकविरेला पाठी बघू शकता कार्ले डोंगर आणि पाठी बघू शकता म्हणजे भावेशला दाखवू हो काय आमचा भावेश. आणि इथं काहीतरी विषय खोल झालाय. Nineteen eighty four nineteen eighty five ची बॅच आली होती द्रोणागिरी मराठी मीडियमची, त्यांचा त्यांच्यात होतो. आता त्यांच्यातून मी आपल्या साई द्रोणागिरी ग्रुपमध्ये आलोय. चुका झाल्यात, हे बघा इथं काहीतरी विषय झालाय.
काय झालं, काय पाहिजे, काय झालं, काय झालं,
अरे तो अरे तू आता दिसला नसेल तर बरा आहेस.
काय विषय काय? फालतूगिरी कमी कर.
फालतूगिरी काहीतरी झालाय. काय झाला केपी?
अरे केपीला
तुम्ही इकडे या साहेब. आज सकाळपासून तुमच्यासोबत काय काय झाला ते आम्हाला थोडक्यात सांगा.
भाऊ बोला.
मी आता काही सांगू शकत नाही. पहिला आमचा राहण्याची बंदोबस्त होऊ दे, त्यानंतर इंटरव्ह्यू घे, नाही तर काय पण घे, मी सांगेन.
हा, आणि पण एक विषय आहे रे, तू एकदा कुठल्या जागेवर गेलास ना बसलास ना का तू इंटरव्ह्यू का काहीच नाही देऊ शकस.
सध्या मी देईन, मी देईन देईन देईन.
देशील?
थांब थांब थांब, रूमचा चालू आहे जरा.
रूमचा चालू आहे. विकू काय बोलतास?
काय स्पीकर जोडलेला होता,
स्पीकर टेम्पोत स्पीकर टेम्पोत ना उतरवला परत चढवला, मोठी स्टोरी आहे का?
जोडून
जोडून परत काय तुम्ही करता काय?
परत नको र, लय बेकार परिस्थिती झाली, काय सांगू आता. मोहे मोहे झालाय, जाम मागं लागले आईला.
चिपली सोन्याची
चिपली सोन्याची झाले जाम बेकार.
गोट्यानी फसवला पण सगळ्यांची वाट लागली.
सामान भरपूर आणि वाटत लागली आपल्याला.
परत डेवरिंग
आता योग सामान
परत डेवरिंग
पूर्ण परत भरायला लागला.
गोट्यानी नष्ट लावलेले आपल्या ना गोट्या गोट्या त्याला वाट लावून टाकलीस तू. तू आलाच नाही म्हणून आमचे सगळ्यांचे हाल झाले. येथून घरी नंतर तुमचे याच्यात भेटायला.
असा चिन्नू. विषय असा झालाय का आधी रूम सोडायचा विचार केला आहे, पण लोणावळ्यामध्ये कुठंच नाही, लोणावळ्याच्या बाहेर सुद्धा सर्व बुक आहे. आणि आता परत सामान उतरवत आहे, म्हणजे डबलची मेहनत झालेल्या पोरांना. आणि इथं अर्धे एन्जॉयमेंट सुरू केलेले आहे पोरांची, आता मेहनत डबल मेहनत. नमस्कार नमस्कार नमस्कार. डिझेल उतरवून सेट केलेला, परत डीजे टेम्पोत टाकला आणि आता परत उतरवायचा आहे, परत सेट करायचा आहे. असं काय अशा रूम कसले जाऊन बघायला लागतील मला.
आता आम्ही मध्ये पाहू.
बाटव आहे. मग तुम्ही सोडलेलात का रूम?
ते रूम मध्ये पाणी येत आहे.
म्हणजे लिकेज आहे.
हो, एक रूम फक्त नीट आहे, दोन दोन रूम नीट आहे, यो आणि खालचा.
असं आहे काय? या रूम मध्ये गेलाय कोण एवढे? हे काय मातल्यावर का हाय? मातल्यावर वाला काय चिक्कल काय काय नाही समज.
दारू पिला, दारू जाम वाईट आहे रे.
दारू आपण नाही पित ते बरं आहे.
मला अजिबात नाही दारू.
हा बघा, असा पाणी लीक होतोय रूम मध्ये. हे बघा, अशा प्रकारच्या सँडोज छापल्यात गिरगाव. साऊंड नसेल येत प्रॉपर अशा. आता आम्ही पण थोड्याच वेळात घालू. अरे बाहेर या. हे बघा, सामान परत वावायला लागलाय, कारण का जे वरचे फ्लोअर आहेत ना, वरचे फ्लोअर ते सर्व लीक करतायत, म्हणून आम्ही रूम चेंज करण्याचा प्लॅन केला होता. पण विषय असा झाला, लोणावळा फुल आहे आणि आम्हाला काहीच करता आला नाही, त्यामुळे जाम प्रयत्न केले, सर्व टाइम आमचा त्याच्यात गेला. नमस्कार, आमचा सर्व सेट झाला. हे मुंबईवाल्यांना पत्ते तीन पत्ती का आवडतात मला समजत नाही, त्यांना टाइम नाही भेटत वाटतं ना असे. हा, बरोबर.
एक्झॅक्टली, खूप टायमाची खूप खोटे आहे म्हणून तीन पत्ती.
हा बरोबर. आणि आमचा ऑपरेटर सेट झालेला इकडं, विषयच नाही. हे बघा, सर्व दादा लोक जुगार नाही केलं, तीन पत्ते खेळतायत. तर दादा <laughs> तर सगळी एन्जॉय करतात आणि तुम्ही तीन पत्ते खेळत बसलाय.
रम्मी. नाही, आम्ही आता चाललोय बाहेर. आता एक डाव जिंकून जातो ना बाहेर.
हा?
मदत होते यांनी पोरांसाठी.
<laughs>
मदत मदत तयार करा.
त्याच्यातलं एक चीट त्याच्यातलं एक चिटफंड निघतो, त्यातली पोरांची उद्याची दारू, सोमरस हे निघतंय.
हा. <laughs> हे बघा कोण कोण आहेत बघा. नमस्कार.
चलो गिरगाव, धन्यवाद धन्यवाद.
तुझ्या कोलब्यानं तुझ्या मित्राने खाल्या.
एक रील बनवण्यासाठी बघा किती मेहनत चालले पोरांची, आणि सर्व फॉर्मेशन देऊन सुद्धा आपल्या आपल्या जागा त्यांना आठवत नाही. चला तयार राहा, तयार राहा. बाहेर पोरं नाचताना बघितली मजेशीर, ते का काय पण तुम्ही हाय म्हणून तर ती पोरं बाहेर नाचू शकतात ना. हे बघा मामास पद्धतशीर सर्व कारण कार्य करत आहेत म्हणून सर्व पोरांना नाश्ता मजा करता येते. आणि भाऊ सुद्धा आहे तिकडं. मामा काय काय रेसिपी मध्ये काय काय?
रेसिपी मध्ये चिकन, कोलबी, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी पण आहे. आज थोडा लेट झालाय तर घाई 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 घाली घाई झाली.
लेट झाला यायला.
आणि मदतीला मदत मदत बघा कोण करतंय. ही खाण्याची स्टाईल तरी कसली. ऐ काय यो वन साइड हिरो हाय. चला आलो रूम मध्ये आणि बघायला गेले तर वरचे जे रूम आहेत ना ते लीक आहेत, खालचे बऱ्यापैकी नीट आहेत. थोडे वलसर आहे पण लीकच आहेत. मी तुम्हाला हाय काय मी आता मोबाईल ठेवतो आणि मी पण नाचायला चाललोय.
हॅलो हाय
हाय हाय, झालं सर्व?
हा
अरे कोलब्यांचा वास यायला लागला, शिजवतात का?
चाला शिजवतो ना शिजवतो.
अरे वा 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 वा, बेड मध्ये वास गेला मला. मी मो मोबाईल ठेवल्या होता आणि मी चाललो होता आता नाचायला, पण वास एवढा जबरदस्त आला ना काय मला मोबाईल परत बाहेर काढला आणि मी परत आलोय. कोलबी मसाला जबरदस्त. तुमच्या मुलं ही पोरं सगळी बाहेर मध्य पद्धतशीर मजा करू शकता तो. धन्यवाद. मी जो आता कोलबी मसाला गेलाय ना त्याची रेसिपी दाखवणार होतो, पण विषय असा आहे ना काय स्पीकरचा जाम आवाज येते, तुम्ही बघू शकता. मला ती दाखवायची होती, भारी बनवते मामा, ती दाखवायची होती, पण जाऊ दे, असू दे, नेक्स्ट टाइम आपण कधीतरी परत बनवू ना, मामाला सांगेन मी बनवायला, तेव्हा आपण परत एकदा बनवू. आता मी चाललो नाचायला आणि कोलबी खाताना डायरेक्ट भेटू आपण, ठीक आहे? मोबाईल ठेवतो बॅगेत, मी नाचतोय आता. आणि इथं चिकन तयार आहे आपलं चिकन.
ए बाहेर ये तू, चाल.
आणि आम्ही पत्रावले विसरलोय काय, आता भेटत नाही सध्या, काय चाललंय सध्या भेटत नाही म्हणून वाड्याच्या अचानक त्यांनी भात आणि चिकन घेतलंय.
सध्या भेटत नाही.
काय माणूस आहे, चेहरा नीट लक्षात ठेवा. हे बघा चिकन आणि इकडं आतमध्ये बघताय खजाना. चलो आता सुरुवात करूया. टेस्ट कशी आहे?
बाहेरच आहे. एकदम अप्रतिम, अप्रतिम.
काय काय खाताय तुम्ही?
मी प्रॉन्स आणि चिकन एकदम अप्रतिम.
कोलबी आणि चिकन. ए काय खातेस? व्हेज.
व्हेज बिर्याणी भाजी एक नंबर झाली, मस्त व्हेज बिर्याणी एक नंबर आहे.
भाजी पण भारी झाली ऐकला.
व्हेज बिर्याणी.
आज तुझा उपास ना?
माझा शंभर टक्के उपवास आहे आणि चांगला आहे.
मिनी उपास तोडता तोडता ठेवला काय तुझा? अ चालतंय.
जस्ट चिकन खाल्लं, खूप सुंदर होतं. बोनलेस चिकन एक नंबर होतं, मला खूप आवडलं.
कसा वाटला चिकन?
मस्त आहे.
काय ओके.
मस्त जेवण, एक नंबर जेवण, एक नंबर चिकन आणि कोलबी भावेशचे पप्पांनी बनवलेली.
कोलबी मसाला जो होता ना दया, खूप सुंदर होता कोलबी मसाला.
हा, भावेशचे पप्पांनी कोलबी मसाला चिकन पण
कोलबी मसाला,
लय भारी वाटला.
भारी, राईस पण भारी.
चिकन पण मस्त झालेला आहे.
कोलबी मसाला आवडला.
कोलबी मसाला लय भारी.
दादाला विचारायला नको, हे बघा बोट चुकून खातंय, याला विचारायचंच नाही मी.
The next day.
Good morning.
Good morning.
कांदे पोहे तयार आहेत आणि मस्त मस्त गरम चहा आहे बघा, वाफा येतात आता.
चहा तयार आहे.
माझे दोन ग्लास पिऊन झालेत म्हणून मी चहा पित नाही. एकदा सवय लागली ना चहा प्यायची, कधी बंद नाही होत म्हणून. कांदा पोहे मस्त लिंबू वगैरे मारलाय. आता दुपारी जेवायला काय आपल्याला?
मटन.
मटन बघूया.
पिशव्यावर
मटन, मटणाच्या पिशव्या आहेत, बघूया जमला तर आपण रेसिपी शूट करण्याचा प्रयत्न करू. मामाच्या हातली बनवलेल्या मटणाचा काय रस्सा बनवशील का काय बनवशील, काय विचार काय?
मीडियम मीडियम
मीडियम ग्रेव्ही काय? ठीक आहे, मग बघूया साऊंड वगैरे कसा आहे. आता कसा प्रॉपर येते ना, डीजे नाही ना चालू. ए जरा जोश मध्ये कापा. चेहरा नीट बघून ठेवा, थोडं का वाटला पाहिजे लोकांना, पुरला पाहिजे. योगा आयटम आहे मामा,
ये प्रसाद मान दिलाय ना महेशचा लग्न व्हायचं आहे म्हणून मान दिलाय महेशनी, अख्खा बोकड.
प्रसाद. हा ओ काय
हा सोळा किलोचा बोकड.
कपूर वगैरे. सोळा किलोचा बोकड आज आहे आणि यो साठींचा प्रसाद. प्रसाद अजून व्हायचा बाकी आहे विभू, प्रसाद व्हायचा बाकी आहे हो अजून.
मग पोह्याचा प्रसाद खायला आला. येतो आम्ही प्रसाद खायला. ब्रेक आहे बाय.
आता काय सेपरेट करतस?
हा, सेपरेट करायचा.
सेपरेट करते आणि
ताट माणसात पुरला पाहिजे असे टांगर रिंगर ते ठोबाचं. नंतर जेवण बिवण बनवून मस्त आहे की.
धुवायला लागतील ना अजून, धुवायला लागतील ना.
हा, धुवा धुतल्याशिवाय नका होईल. इथं कालची फ्राय होते.
आला लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण.
कोथिंबीरचं वाटण
कोथिंबीरचं वाटण बस झाला जरा.
एवढाच बस.
कोथिंबीर बस झाली.
कोथिंबीर बस झाली ना एवढी? ओके. जाम आहे, जाम आहे, जुडे आहे, जुडे आहे.
टाकायला लागेल हो, वर्षी टाकायला पण लागेल ना.
मस्त बघा प्रसादासाठी कलेजी केले आणि कपूर आहे. लाईट गेली बघा. हा?
कांदा नरम होण्यासाठी थोडासा मीठ.
मीठ ही आपण चरबी टाकले,
तेलावर शिजल आणि तेल पण सुटल.
तेल सुटल नाही याच्यातलाच. बघा पीत पीत जेवण करते मामा.
मामा मी काय बोलतोय, हलद बिलद आधी टाकतात सर्वजण, तुम्ही नंतर टाकणार आहेस ना तू?
तशी पण करतात, असा पण करतात. आता मटण शिजल्यावर कधी कधी मसाला हलत जलतो जास्त शिजून पण.
हा, असं आहे,
मटण शिजल्यावर ते टाकला तरी चालेल, चालतंय.
चालतंय, ठीक आहे. नवीन पद्धत म्हणजे मामाची स्टाईल नवीन आहे, बरोबर ना मामा?
नवीन नाही, जुनीच आहे. अशी बरीच जण बनवतात अशी.
असं आहे. एके साईडला मटण, एके साईडला भात. भातासाठी पाणी टोपात गरम करू. शरद दादा आता वाटण टाकते. मिरची कोथिंबीर कोथिंबीर आणि आला ना,
मिरची कोथिंबीर आला,
मिरची कोथिंबीर आला. धना पावडर, धना पावडर, खोबरा, खोबरा भाजलेला खोबरा. काय बोलताय?
मटन मसाला.
मटन मसाला. आणि आपलं मटन शिजलेलं आहे, चाकून बघितलं मामाने. आता खोबरा सर्व झालेलं आहे, खोबरा वगैरे टाकलेला आहे. आणि आता शेवट फक्त कोथिंबीर राहिले, कोथिंबीर.
हे यांना चाकण्यासाठी जरा हो दादांना आणि मटण तर एकदम भारी केलेलं आहे.
चाकण्यासाठी मटण भारी केलं.
एक एक नंबर.
त्यासाठी मी सकाळपासून मामासोबतच आहे.
सकाळी
मी काय एन्जॉय नाही केला, फक्त त्यांचा शूट घेतलाय आणि बाहेरचे नाचतात त्यांचा. आता मामा डन कर, म्हणजे मी तर नाचायला जावायला तयार. इकडे बघ, डन डन ओके.
सकाळी मामाने काळजी पेढा बनवलेला, काळजी काळजी एक नंबर बनवला होता.
काळजी काळजी, तो प्रसाद प्रसाद होता फक्त.
मला राखीव ठेवला होता थोडाफार, लय भारी हो.
ठेवलेलं ना. प्यार बिना चैन का रे, यार बिना चैन का रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले. मामाला घाम बघा किती आला. इथं गरमा जेवढा करते, हॉलमध्ये गेलो ना का लगेच थंडावा. मग इथे जरासा मामा टाकून वगैरे झाला काय पॅक घेऊन हॉलमध्ये ना मामा. ओके मामा, मी काय बोलतोय, तुम्ही पिता पिता आपला सर्व बनवलास मटन वगैरे, ठीक आहे. तो पिता पिता अंदाज कसा घेतस?
मीठ अंदाज म्हणजे अनुभव पण आहे.
हा,
आणि जर गाडी शिकलेला माणूस त्याला बोलला कोण का गाडी चालवता येतं काय, कधी पण चालू शकतं.
कधी पण चालू शकतोय,
आणि पोहताना येणारा माणूस पाण्यात पडला कधी पण तरी तो पोहू शकते, त्याचा अंदाज आहे तो
त्याला पावता येत आहे. आणि अनुभव अनुभव तो बघितला.
आणि अनुभव.
अशा प्रकारे सर्व मामा करतोय, एन्जॉय पण करतात आणि त्याच्यासोबत सर्व पोरांसाठी चिकन मटन पण बनवतात. ते बघा, ए कपडे बदललं. ओके,
ओके, आता उतरवील कोण?
उतरवायला पोरं मागवते.
दोन बोल बोल बोलव.
ओके ओके, झाला ना डन. आता मी जाऊ ना नाचाला.
ओके, आता आता बंद झाला एकदम
ओके
फायनली
फायनल. तो जरा थंड झाला पाहिजे हो, आणि थंड पण झाला पाहिजे.
ओके, धन्यवाद मामा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा थंड थंड म्हणजे अर्ध्या तासानंतर आपण खायला मोकले. ओके दादा
म्हणजे पाच मिनिटं थोडा थोडासा तेल वरती आला पाहिजे, तरी सुटली पाहिजे,
तरी
मामा धन्यवाद.
मग खायला मजा.
तुझे आम्ही दोनवीला गँग आभारी आहोत. तसा तो आपल्याच गँगचा आहे पण तरी आभारी आहोत. आणि आपला दादा इकडे, दादा दादा अजून पण काम करते पण त्याला डिस्टर्ब करते मी. दादा धन्यवाद, आमच्या सर्वांकडून धन्यवाद, सगळ्यांकडून धन्यवाद.
तू तो पण पाठव, तो पण पाठव,
आणि तुम्हाला मध्ये मध्ये व्ह्यूज येतात, रिव्ह्यू येतात तुमच्या कुकवर, काय टेन्शन नाही, सगळं चांगले बोलतात.
तो पण
चला नाचायला भेटू.
बाय बाय, चला भेटू.
हे बघा मटन मस्त तयार आहे, रुपेश दादा आहे सोबत.
बोलत ना काय बोलत.
कोणाचं काय राहिलं असेल तर इथून घेऊन जायचं काय?
ना आता का ना, आता सोडून टाका डायरेक्ट. लाडे सेल सेल बाय बेचने के लिए बाय फुकट फ्री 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 फ्री.
एकवीरा माते की. तर काल दुपारपर्यंत सीन तुम्हाला माहितीच आहे, रिसॉर्टचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, पण नंतर सर्व रिकवर केला आम्ही. पोराही बघितलाच असाल तुम्ही. तर कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल वर नवीन असाल तर काय करायचा? माझा तुम्ही ऐकत नाही, यांचा तरी ऐका. आपले दहा हजार सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्लॉग इथे एंड करूया. एकविरा माते की, द्रोणागिरी माते की. अये! अये! चला बाय बाय, टेक केअर.